हॅलो, नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, आज मी आहे शिवाजीनगर Pune येथे आणि डॉक्टर मंजिरी जोशी यांचं आयुर कॉन्सेप्ट हे आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटर आहे, याला आपण भेट देतोय. ह्याला भेट देण्याचं कारण आणि हा व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे पावसाळ्याला सुरुवात झाली आहे आणि बऱ्याच सिनियर सिटीजन्सना पावसाळ्याच्या वेळेला सांधेदुखीचे त्रास होतात आणि लहान मुलांना सर्दी खोकलाचे viral इन्फेक्शन्स होतात. त्यावेळेला घरगुती उपचार म्हणून काय करता येईल, काशाची वाटी कशी वापरायची, हर्बल टी कसं बनवायचं आणि त्याचसोबत पोटली मसाज कसा करायचा, ह्या सगळ्या गोष्टींची महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. जास्त वेळ वाया न घालवता चला जाऊयात आणि भेटूयात डॉक्टर मंजिरी जोशी यांना. कम. नमस्कार मंजिरी ताई, खूप खूप स्वागत आहे lokmat sakhiमध्ये.
नमस्कार ऐश्वर्या, warm welcome to my clinic.
आपण हा दुसरा व्हिडिओ करतोय. पहिल्या व्हिडिओवरती इतके छान इतका छान रिस्पॉन्स तुम्ही दिलाय आणि आयुर कॉन्सेप्टमध्ये मला पुन्हा एकदा यायची संधी मिळाली, तर thank you so much for that. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय वेगळं बघणार आहोत?
Yes, so आजचा व्हिडिओ सुरू करायच्या आधी मी एक छोटंसं सांगू इच्छिते की सगळ्यात पहिल्यांदा lokmat sakhi आणि सगळ्या सख्यांचं मनापासून आभार. माझ्या व्हिडिओला खूप छान रिस्पॉन्स मिळाला आणि व्हिडिओ बघून बऱ्याच सखींची मला फोन आले किंवा मेसेज आले की मॅडम आम्हाला काशाची वाटी कशी वापरायची ह्याचं डेमो तुम्ही दाखवलं तर खूप बरं होईल. सो मला वाटतं आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण डेमोपासनं करूया आणि मग बाकीच्या गप्पा मारूया.
वाव, ग्रेट ग्रेट. चलो, कुठे आतमध्ये जायचं आहे?
येस,
चलो, let's begin. या. तर मंजिरी ताई, आजच्या व्हिडिओमध्ये खास करून आपण काय बघणार आहोत प्रोडक्ट्समध्ये?
आज आपण आत्ता पहिल्यांदा मी तुम्हाला काशाच्या वाटीचं कशी वापरायची ह्याच्याबद्दल खूप जणांकडनं मला एन्क्वायरी आल्या होत्या किंवा फोन कॉल आले होते की आम्हाला काशाची वाटी कशी वापरायची याचा डेमो बघायला मिळेल तर खूप बरं होईल. सो पहिल्यांदा आत्ता मी तुम्हाला काशाच्या वाटीचं डेमो दाखवतेय आणि नंतर आपण आज आता पावसाळा सुरू होतोय तर पावसाळ्यामध्ये आरोग्याची काळजी कशी घ्यायची आहे ह्याच्याबद्दल आपण नंतर चर्चा करूया.
बर, Okay, cool. So आज आपण काशाची वाटी कशी वापरायची त्याची योग्य पद्धत डेमो ऍक्च्युली बघणार आहोत. ग्रेट, चलो let's begin.
येस, So काशाची वाटी ही basically copper seventy eight percent आणि ट्वेंटी टू पर्सेंट टिन ह्याच्यापासनं बनलेली असते, ज्याचा प्रामुख्याने उपयोग म्हणजे तुमच्या शरीरातली उष्णता काढून घेणं किंवा ड्राय क्रॅक फीट असतील, पायाची आग, जळजळ, भेगा या सगळ्यासाठी काशाच्या वाटीच्या मसाजचा उपयोग होतो, ज्याला आम्ही आयुर्वेदामध्ये पादाभ्यंग अशी टर्मिनॉलॉजी वापरली जाते. हा मसाज करताना आपल्याला कुठलं तरी कूलिंग ऑइल किंवा तेल किंवा तूप वापरणं अपेक्षित असतं.
ओके.
इथे आम्ही आत्ता वापरतोय हे शुद्ध गाईचं तूप आणि चार प्रकारची तेलं ह्याच्यापासनं बनवलेलं फूट क्रीम आहे. हे लावून आम्ही आता मसाज दाखवणार आहे.
बरं. बरं, हा फूट क्रीम तुमच्याकडे अवेलेबल असणार आहे?
हा फूट क्रीम मी स्वतः बनवलेलाच आहे.
बरं.
ह्याच्यामध्ये गाईचं तूप, चार प्रकारची तेलं ज्याच्यामध्ये क्रॅक हिलिंग किंवा भेगा पायाला जे म्हणतो ते भरून येण्यासाठी असणारी जी आयुर्वेदात तेलं सांगितली आहेत ती तेलं घालून हे आपण फूट क्रीम बनवलेलं आहे.
बरं. सो साधारण काश्याची वाटी कधी कधी वापरायला हवी आणि कोणी कोणी वापरायला हवी आहे?
काशाची वाटी आयुर्वेदात असं सांगितलंय की खरं म्हणजे रोज पूर्ण शरीराला तुम्ही अभ्यंग करा.
बरं.
आजकाल जर बघायला गेलं तर लोकांना एवढा वेळही नाही आहे आणि पॉसिबलही नसतं.
अगदी.
सो आम्ही असं सांगतो की रोज तुम्ही पायाला मसाज करणं is as good as full body मसाजचा तुम्हाला इफेक्ट येऊ शकतो.
बरं.
कारण की पायाला मसाज केल्यामुळे तुमचं डोळ्याचं आरोग्य छान राहतं, प्लस शांत झोप लागणं, नंतर स्किन सॉफ्ट होणं, पायाची आग, जळजळ, भेगा ह्या सगळ्यासाठी ह्याचा उपयोग आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे. आणि आयुर्वेदात असं सांगितलंय की तुम्हाला जर रोज मसाज फुल बॉडीला करणं शक्य नसेल तर ॲटलिस्ट तुम्ही पायाला आणि डोक्याला तरी तेल हे रोजचं लावलं गेलं पाहिजे.
बरं.
सो कोणीही वापरू शकेल हे.
ओके. आता ही स्टेप समजवू शकता का मला?
येस. सो ह्याच्यामध्ये आपण सगळ्या काशाच्या वाटीने सगळे प्रेशर पॉइंट्स मसाज करतो.
ओके.
बऱ्याच जणांची टाच दुखत असते, सो त्या ठिकाणी पण आपण मसाज करतो. हा जो तळव्याचा भाग असतो इथे खूप जणांना दुखतं किंवा कंप्लेन असते की आमचे तळपाय खूप दुखतात, त्यामध्ये सुद्धा आपण हा काशाच्या वाटीच्या मसाजचा उपयोग होतो. कोणीही हा मसाज घरी सुद्धा तुम्ही अगदी कम्फर्टेबली करू शकता. याला आपण स्पेशल या कासाच्या वाटीला हँडल दिलंय, त्यामुळे इझी मसाज करता येतो. पूर्वीची जर वाटी पाहिली तर नुसती वाटी असते जी थोडीशी धरायला अनकम्फर्टेबल होतं लोकांना.
हं, हं.
आणि या वाटीच्या डिझाईन आणि ह्याच्यासाठी मी स्वतःच्या नावावर पेटंट घेतलेलं आहे.
अरे वा, nice.
So it's our patented product.
Okay. आणि साधारण किती मिनिटांसाठी एका पायाला मसाज कर करावा?
साधारण पाच ते दहा मिनिटं खूप झाली.
ओके. बरं. असं बऱ्याचदा म्हटलं जातं ना की शरीरा शरीरातली जी हीट आहे ती बाहेर काढून टाकण्यासाठी गरम पाण्यात पाय बुडवून ठेवायचे वगैरे, तर काशाच्या वाटीचाही तिथे उपयोग होऊ शकतो का, म्हणजे हीट शरीरातील बाहेर काढण्यासाठी?
हो, नक्कीच. मी आत्ता म्हटलं तसं काशाचं कॉन्फिगरेशनच असं आहे की सेवन्टी एट पर्सेंट कॉपर आणि twenty two percent tin, which is उपयोगी पडतं की तुमच्या शरीरातली उष्णता काढून घेणं, ह्याच्यासाठीच ह्या धातूचा वापर आयुर्वेदात सांगितलेला आहे.
हं. बरं. मस्त. बऱ्याचदा असं होतं की लोक औषधं घेतात आणि you know शरीरातील हीट घालवण्यासाठी इंटेक खूप करतात, पण काही जणांना पोटाला ते सूट होत नाही. मग अशा वेळेला बाहेरून जर तुम्हाला ती ट्रीट करून घ्यायची असेल तुमच्या शरीराच्या आतली समस्या, तर मग I think this is a very good option. आणि प्रत्येक पायाला पाच ते दहा मिनिटं असं, right?
Yes, Yes.
Okay. आता नेक्स्ट आपण काय बघतोय?
नेक्स्ट आता मी दाखवतेय दुसरी एक पावसाळ्यामधली कॉमन समस्या असते, ती म्हणजे सिनियर सिटीजन्स किंवा वृद्ध लोकांना सांधेदुखी, ज्याच्यामध्ये गुडघेदुखी किंवा कोपर दुखतं किंवा बऱ्याच जणांचं मनगट दुखतंय. सो जॉईंट पेन ही एक कॉमन समस्या पावसाळ्यामध्ये वृद्धांमध्ये कॉमनली बघायला मिळते. त्याच्यासाठी एक छोटासा पोटली मसाजचं डेमो दाखवणार आहे. इथे बेसला तुम्ही काही ऑइल किंवा तेल लावून किंवा तूप लावू शकता आणि मसाज करायचा ह्यांनी.
ओके.
सो ही पोटली जस्ट फिरवायची असते. मेडिकेटेड चूर्ण ह्या पोटलीमध्ये भरलेली असतात. ही पोटली आपल्याकडे अवेलेबल असते.
बरं.
आणि हे जे कापड असतं हे स्पेशल पोरस कापड आहे, ज्यातनं ते चूर्ण थोडं थोडं बाहेर येत राहतं आणि ते सांध्यांवरती वर्क करतं. याला आम्ही पोटली मसाज असं आयुर्वेदामध्ये म्हणतो.
बरं. हे खूप कामी येणार आहे ॲक्च्युली. प्रत्येक आता तर not just senior citizens पण यंगस्टर्समध्ये ही समस्या बघायला मिळते आणि त्यावर खूप गोळ्या खाल्ल्या जातात, ज्यामुळे पुढे जाऊन काही ना काहीतरी त्रास होण्याची शक्यता असते.
येस.
तर असे काही घरगुती उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. बरं, ही पोटली मसाज आणि जी काशाच्या वाटीपासूनची जी मसाजची पद्धत आहे, समजा कोणी तुमच्याकडे आलं की त्यांना हे स्पेशली करून हवंय, समजा त्यांना घरी जमत नाहीये किंवा घरी त्यांना एकट्याला ते पॉसिबल नाहीये, त्यांनी इथे व्हिजिट केलं आयुर कॉन्सेप्ट आपल्या क्लिनिकमध्ये, तर त्यांना ही सर्व्हिस मिळू शकते का?
हो, नक्की मिळते. आपल्याकडे सगळ्या पंचकर्म ट्रीटमेंट्स केल्या जातात, पण बरेचदा पादाभ्यंग हे फुल बॉडी मसाज बरोबर लोकं प्रिफर करतात किंवा नुसतं पादाभ्यंग करायला सुद्धा लोकं येतात.
ओके. बरं.
काही जणांना फक्त गुडघेदुखी असते, तर तुम्ही नुसतं हा पोटली मसाज सुद्धा आपल्या क्लिनिकमध्ये करून मिळतो. ज्यांना इथे येणं शक्य नाहीये त्यांच्यासाठी हे आम्ही डेमो दाखवतोय आणि त्यांच्यासाठी आपल्याकडे असे घरगुती किट तयार असतं की जे लोक घरच्या घरी ही पोटली तवा गरम करून you can easily do the massage.
वा वा.
So ज्यांना माझ्या क्लिनिकपर्यंत येणं शक्य नाही त्यांच्यासाठी अशी रेडी टू यूज किट पण आपण अवेलेबल करून देतो.
नाईस. सो ह्याची जी माहिती आहे ती आम्ही पुढे देणारच आहोत. सो स्टे ट्यून्ड, व्हिडिओ अजून संपलेला नाहीये, बरेच प्रॉडक्ट्स आहेत त्याची सुद्धा माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत.
साधारण हे किती मिनिटं करायचं असतं?
हे साधारण पंधरा ते वीस मिनिटं करायचं.
बरं. सो आता समजा ते थंड झालं तर पुन्हा तव्यावर जाऊन गरम करून आणणं की म्हणजे ते किती गरम असणं अपेक्षित आहे?
हो, पुन्हा आपल्याला सोसवेल एवढं टेम्परेचर साधारण अपेक्षित आहे, पण नॉर्मली ते वॉर्मपेक्षा जास्त गरम असणं अपेक्षित आहे, कारण की सांधेदुखी ही मुळात वातदोष वाढल्यामुळे होणारी तक्रार असते.
अच्छा. ओके.
सो वातदोष कमी करायचा तर थोड्याशा उष्ण गोष्टींचं ॲप्लिकेशन अपेक्षित आहे.
बरं.
जसं आपण पादाभ्यंगाला पाहिलं की तिथे थंड गोष्टींचं ॲप्लिकेशन अपेक्षित आहे, इथे तुम्हाला उष्ण गोष्टींचं ॲप्लिकेशन हवं.
हं.
सो वॉर्म टू हॉट जेवढं सोसवेल त्या प्रमाणामध्ये पोटली गरम करून त्यांनी आपण हा मसाज करतो.
बरं. ओके. आता आपण मस्त मसाज कसं करायचं सगळं बघित बघून घेतलं आणि त्याची माहितीसुद्धा तुम्ही खूप छान पद्धतीने दिली. पण तुमच्याकडचे प्रॉडक्टसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत, राईट? तितकेच कामी येणारे आहेत. सो तुमच्याकडे यंदा काय वेगळे प्रॉडक्ट्स बघायला मिळणार आहेत?
येस, सो यंदा पहिल्यांदा आत्ता जसं आपण काशाच्या वाटीचा मसाज पाहिला, तर आपल्याकडे हे एक पादाभ्यंग किट असतं.
ओके.
ह्याच्यामध्ये काशाची वाटी, foot cream, wet tissue wipes आणि क्रीम लावायला हे wooden applicators. All this come in a beautiful gift box.
Nice. आणि हा परत रियूज करू शकतो, राईट?
येस,
आणि हे किती, हे सगळं हँडमेड आहे.
हे सगळं हँडमेड आहे आणि हा बॉक्स तुम्ही नंतर ज्वेलरी ठेवायला किंवा काही ठेवायला पण रियूज करू शकता. सो हे पादाभ्यंग kit is a perfect gift option for senior citizens किंवा आता राखी पौर्णिमा येते तर काही वेगळं गिफ्ट जर तुम्ही बघत असाल तर हे गिफ्ट तुम्ही देऊ शकता.
वॉव! अगदीच. बरोबर. वॉव! ह्याची पॅकेजिंग खूप सुंदर आहे. I really liked it. So हे जे तुम्ही बघताय ना, हे ॲक्चुअली ते पेपर असतं, राईट?
पेपर क्विल्ट केलंय.
हां. आणि त्याचसोबत हे खूप छान पद्धतीने यूज केलंय. हा डब्बा पण किती मस्त वाटतोय. गिफ्ट देण्यासारखा आहे, राईट? सो ह्याची काय साधारण प्राइस जाईल एवढे सगळे प्रॉडक्ट्स आहेत म्हटल्यावर?
ह्याची किंमत फक्त अकराशे रुपये आहे.
बरं, ओके. आणि काशेची वाटी फक्त हवी असेल तर मग कितीपर्यंत जाते ते?
फक्त काशाची वाटी साडेसातशेला आहे, फूट क्रीम साडेतीनशे रुपयाला आहे.
बरं.
सो असं तुम्ही दोन्ही घेतलं तर अकराशे होतात आणि जर अकराशे पे केले तर तुम्हाला हा गिफ्ट हॅम्परच अकराशे रुपयामध्ये मिळेल.
अच्छा, ग्रेट. अजून काय प्रॉडक्ट्स बघू शकतो आपण ह्याच्यात?
अजून आत्ता जो आपण पोटली मसाज दाखवला होता, सो ही पोटली पण आपल्याकडे मिळू शकते आणि त्याच्या जोडीला हे पेन रिलीफ स्प्रे.
हां.
सो हा कॉम्बो असं पण एक गिफ्ट ऑप्शन किंवा सिनियर सिटीझन्ससाठी अत्यंत उपयोगी वस्तू आहे.
नाईस.
आणि ह्याची काय प्राइस जाते साधारण या हॅम्परची?
या हॅम्परची सातशे रुपये किंमत आहे.
बरं. आणि फक्त पोटली घ्यायचं झालं तर कितीपर्यंत मिळेल आपल्याला?
फक्त पोटली फोर हंड्रेडला आहे.
Four hundred. Okay. बरं. सो या पोटलीबद्दल मला विचारायचं की ह्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स काय काय तुम्ही यूज करता?
ह्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स जे आहेत ते आयुर्वेदामध्ये जे वेदनाशामक गण सांगितलाय की जो पेन रिलीफ करणारी जी हर्ब्स आहेत, त्याच्यामध्ये काही उदाहरणादाखल सांगायची तर निरगुडी, त्याच्यानंतर आवळा, हिरडा, भेडा असे सगळे घटक वापरून ही पोटली बनवलेली आहे.
हं, हं. बरं.
बरेचदा काही लोकांना ह्या सगळ्या द्रव्यांची उपलब्धता नसते किंवा मिळत नाहीत, माहीत नसतं, छोट्या क्वांटिटीत घ्यायला गेलं तर महाग पडतं.
हो. बरोबर.
सो it's better की तुम्हाला ही रेडी पोटली फक्त चारशे रुपयामध्ये मिळते.
अरे वाह!
आणि दुसरी गोष्ट, ह्याला मेंटेनन्स काही नाही आहे, वर्षभर हे प्रॉडक्ट असंच्या असं राहू शकतं.
वॉव!
ओन्ली थिंग, फक्त हे कापड तुम्ही जेव्हा मसाज रिपीटेडली करता तर ते काळं पडतं किंवा जळतं.
हं.
तर तुम्हाला फक्त हे कापड बाजारामध्ये कुठेही पंधरा ते वीस रुपयामध्ये मिळतं, तुम्ही ते फक्त रिप्लेस करू शकता.
हं. ओके. बरं. आणि त्यातले जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते वर्षानुवर्ष चालू शकतात?
एक वर्ष त्याची व्हॅलिडिटी असते, एक ते दीड वर्ष, अठरा महिने असं आम्ही नॉर्मली म्हणतो.
बरं. ओके. बरं. ग्रेट. सो हे खूप कामी येणारं आहे आणि मंडळी ज्यांच्या घरात अशी मंडळी आहेत की ज्यांना बऱ्याचदा असं होतं की not just senior citizens पण आता अलीकडे जे कॉर्पोरेट जॉब्स करतायत किंवा तर कंटिन्यू ऑन फील्ड असतात, म्हणजे बाहेर सेल्सची कामं करतायत किंवा काय, किंवा ज्यांची कामं खूप हेक्टिक होऊन जातात, तासनतास एकाच ठिकाणी बसायचे किंवा एकाच ठिकाणी उभं राहायचंय, त्यांच्यासाठी सुद्धा हा एक परफेक्ट गिफ्ट असू शकतो. बर्थडे गिफ्ट असेल, ॲनिव्हर्सरी गिफ्ट असेल, रक्षाबंधन गिफ्ट असेल किंवा तर तुमचं तुमचं एखादं क्लिनिक आहे किंवा तर तुमचं अ, एखादं ऑफिस आहे, तिथे तुम्हाला कॉर्पोरेट गिफ्टिंगसाठी ऑप्शन शोधताय, तर I think this can be a very good option. खूप कामी येणारी वस्तू आहे आणि I think I really loved it. मी स्वतः जर माझ्या आईला किंवा माझ्या सासूला गिफ्ट म्हणून काही द्यायचं असेल तर मी नक्कीच हे देईन, because त्यांना गुडघेदुखीचा त्रास आहेच, त्यांच्या वयानुसार तो त्रास त्यांना सुरू झालेला आहे म्हटल्यावर. पण मला हे खूप आवडलं आहे आणि बॉक्स पण बघा किती सुंदर आहे, म्हणजे गिफ्ट दिल्यासारखं वाटेल हे. Actually this is very nice. आणि ह्या अख्ख्याची प्राइस किती म्हणाला तुम्ही?
सातशे रुपये.
सातशे रुपये. बरं, म्हणजे हजार रुपयाच्या आत बजेट फ्रेंडली गिफ्ट ऑप्शन म्हणून हा ह्याचा वापर करू शकता. ग्रेट. अजून काय आपण नवीन बघू शकतोय तुमच्या इथे?
अजून एक महत्त्वाचं प्रॉडक्ट दाखवते ते म्हणजे हे आयुर्वेदिक उटणं आहे. आयुर्वेदामध्ये पावसाळ्यामध्ये जी काळजी घ्यायला सांगितली आहे त्याच्यामध्ये प्रघर्षण म्हणजे चूर्णाने मसाज करा असं एक होम रेमेडीमध्ये सांगितलेलं आहे.
बरं.
सो हे तुम्ही उटणं दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये कालवून तुम्ही बॉडीला मसाज करायला वापरू शकता, चेहऱ्यालाही वापरू शकता.
ओके.
सो ह्याचा उपयोग म्हणजे तुम्हाला टॅन रिमूव्ह करणं किंवा पावसाळ्यामध्ये बरेचदा स्किन डल दिसते तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही ह्याचा वापर करू शकता.
बरं.
दुसरं महत्त्वाचं प्रॉडक्ट म्हणजे लहान मुलांमध्ये आजकाल इम्युनिटी वाढवणं हा एक आईवडिलांचा मोठा टास्क असतो, कारण की जंक फूड, फास्ट फूड ह्या ह्याच्यामध्ये त्यांची कुठेतरी इम्युनिटी कॉम्प्रोमाइज होते.
वाव, अगदी हो.
सो इम्युनिटी वाढवण्याकरता हा आपल्याकडे शुद्ध आवळा, गाईचं तूप आणि मध ह्याच्यापासनं आणि बाकी बरीच बत्तीस आयुर्वेदिक वनस्पतींची चूर्ण घालून बनवलेला हा च्यवनप्राश असतो, जो वर्षाला मी साधारणपणे पन्नास किलो करते आणि दिवाळीपर्यंत तो संपलेला असतो माझ्याकडे.
बर, वा, म्हणजे खूप डिमांडिंग प्रॉडक्ट आहे ह्यांच्याकडचं.
सो येस yes
Very nice, great. आणि I think हे पण खूप सुंदर आहे, म्हणजे पॅकेजिंग पण खूप मस्त आहे. काय काय प्रोडक्ट्स वापरले गेलेत, किती कंटेंट आहे, ते सगळी माहिती यावरती डिटेलमध्ये देण्यात आलेली आहे. सो जेव्हा तुम्ही प्रोडक्ट घेता तेव्हा तुमच्या लक्षात येईलच. आणि ह्याची प्राइस साधारण किती जाते?
हा अडीचशे ग्रॅमचा पॅक आहे. हे normally M R P याची तीनशे रुपये आहे.
okay,
आपल्या lokmat sakhiच्या सगळ्या व्ह्युअर्ससाठी हे स्पेशल आपण टू फिफ्टीमध्ये देणार आहोत.
क्या बात है, व्हेरी नाईस. म्हणजे lokmat sakhiचा व्हिडिओ इतका सुंदर गाजतोय की तुम्हाला इतके छान छान ऑफर्स त्यामध्ये मिळणार आहेत. This is very nice. आणि हे फक्त टू फिफ्टी आहे, राईट? सो कोणाला जास्त क्वांटिटीमध्ये हवं असेल, समजा कोणी पुण्यात नाहीये, पुण्याच्या बाहेर राहत आहे, पण त्यांना सतत इथे येणं शक्य नाहीये, पण कधीतरी ते तुम्हाला व्हिजिट करतात आणि त्यांना जास्त क्वांटिटीमध्ये हे बनवून हवंय, तर तुम्ही मेक टू ऑर्डरही घेता की कसं काय?
मेक टू ऑर्डर पण करून देतो.
हं.
नॉर्मली कोणाला जर का एक किलोचे पॅक हवे असतील तर तसे सुद्धा देतो.
बरं.
एक किलोच्या ऑर्डरवरती मुंबई आणि पुण्यामध्ये आपण फ्री कुरिअरसुद्धा करतो.
अरे वा, मस्त. सो आता कुरिअरचा विषय तुम्ही काढलाच आहे, तर समजा एखादा प्रॉडक्ट मी मागवला, से फॉर एक्झाम्पल मी ही फक्त एक पोटली मागवतेय, तर ही सुद्धा होम डिलिव्हरी होऊ शकते का, की मला काही अजून प्रॉडक्ट्स मागवणं अपेक्षित आहे?
नाही, सिंगल प्रॉडक्टसुद्धा होम डिलिव्हरी होऊ शकतं. फक्त त्याचे कुरिअर चार्जेस मात्र तुम्हाला पे करावे लागतात.
बरं.
वन थाउजंडच्या वर जर का ऑर्डर असेल तर आपण फ्री कुरिअर सर्व्हिस देतो.
अरे वा, मस्त, ग्रेट. सो हे तर महत्त्वाचे प्रॉडक्ट्स आहेतच, शिवाय त्यांचे बरेच कॉस्मेटिक प्रॉडक्ट्ससुद्धा आहेत आणि त्याबद्दलचा मागचा व्हिडिओ प्रचंड गाजला आणि त्यात खूप सुंदर सुंदर प्रॉडक्ट्स तुम्ही दाखवले, पण यंदा मला इथे काहीतरी वेगळं ठेवलेलं दिसतंय, सो आपण त्याच्यावरती सुद्धा येऊयात. आता हे काहीतरी नवीन दिसतंय आणि ह्याचं मला बघायचं की ह्याचा काय उपयोग आहे नेमका?
येस, सो ह्याचा उपयोग सांगते. बरेच वेळेला पावसाळ्यामध्ये लहान मुलांना सर्दी, खोकला हे सतत होत असतं. खूप आया असं सांगतात की शाळेमध्ये सर्दी खोकला नसलेलं मूल नसतंच आणि त्यामुळे ते इन्फेक्शन सगळ्यांना सारखं होत राहतं.
हो, बरोबर,
सो हा एक अतिशय घरगुती आपल्या घरात उपलब्ध असणाऱ्या गोष्टींपासून एक हर्बल टी दाखवणार आहे की जो लहान मुलांपासनं वृद्धांपर्यंत कोणीही घेऊ शकतं. तुम्हाला जर का पावसाळ्यात साथीचे रोग किंवा सर्दी खोकल्यापासून प्रिव्हेंट करायचं असेल तर this is the best home remedy.
Great,
So ह्याच्यामध्ये मी घेतलंय मिरे, वेलदोडा, दालचिनीचे तुकडे. त्याच्यानंतर हा आहे ओवा,
ओके,
हे आहे जवस आणि हा आहे वाळवलेला गवती चहा, तुम्ही फ्रेश पण घालू शकता.
बरं. ओके.
सो हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपण पाणी उकळलं की त्या उकळत्या पाण्यात घालणार आहोत. आपण इन्ग्रेडियंट्स उकळणार नाही आहोत, पाणी उकळलेलं आहे त्यात फक्त हे इन्ग्रेडियंट्स आपण घालणार आहोत.
ओके, ओके. म्हणजे पाणी उकळतं पाणी त्याच्यामध्ये काही ॲड करून उकळवायचं नाहीये.
नाहीये.
गरम पाणी वेगळ्या ग्लासमध्ये काढून घ्या आणि मग इन्ग्रेडियंट्स ॲड करा असं. ओके, चला बघूयात ह्याची प्रोसेस.
येस. हे सगळे इन्ग्रेडियंट्स गरम पाण्यात घातल्यानंतर दहा मिनटं हे असंच ठेवायचं, झाकून ठेवायचं आणि दहा मिनिटानंतर तुम्ही हे सगळं गाळून घ्यायचंय.
झाकून ठेवायचं तसंच. त्याचं अर्क त्याच्यात दिसतोय पाण्यात.
येस.
नाईस.
सो हा तुम्ही हर्बल टी, ह्याच्यामध्ये कोणाला आवडत असेल तर तुम्ही खडीसाखर, सैंधव किंवा मध हे वरनं घालू शकता.
ओके.
बरेच लोक मध खात नाहीत, सो त्यांना they can add खडीसाखर.
हम्म. बरं. गरम आहे हे बऱ्यापैकी आणि I think हे कोणीही पिऊ शकतं. म्हणजे हे अगदीच काढा म्हटलं तर खूप अ, जणांना सहन होत नाही, त्यांना प्यावंसं वाटत नाही.
येस, करेक्ट.
सो मला विचारायचं आहे की हर्बल टी आणि काढा यात नेमका फरक असतो की हे एकच आहे?
नाही, हर्बल टी म्हणजे आपण पाणी उकळलंय आणि बंद केलाय गॅस आणि त्या उकळत्या पाण्यामध्ये हे इन्ग्रेडियंट्स घालणं आणि दहा मिनिटानंतर ते गाळणं, ह्याला हर्बल टी म्हटलं जातं.
ओके.
जेव्हा आपण काढा करतोय तेव्हा हेच इन्ग्रेडियंट्स आपण पाण्यामध्ये घालून ते निम्मा होईपर्यंत उकळतो, त्याला आपण काढा म्हणतो.
बरोबर. हं.
सो काढा हा खूप वेळेला स्ट्रॉंग होऊ शकतो किंवा रोज घ्यायचं तर ते उष्ण पडू शकतो.
हं.
सो हर्बल टी हा उष्ण पडणार नाही आणि लहान मुलांना सुद्धा घ्यायला अतिशय गुणकारी आणि सोयीस्कर आहे.
बरोबर. वाह! मस्त. सो मंडळी, तुम्ही बघितलंय की जर तुम्हाला प्रोडक्ट्स हवे असतील अगदी तुमच्या कामी येणारे, तर जसं तुम्ही पोटली बघितली, त्यानंतर पेन रिलीफ स्प्रे बघितला, आत्ता तो तुम्ही हर्बल टी सुद्धा बघितलं. हे सगळं तुम्हाला आयुर कॉन्सेप्टकडनं आम्ही तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केलाय. पण समजा जर कोणाला अजून काही ट्रीटमेंट्स अपेक्षित असतील आणि ते पुण्यात नाही आहेत, दुसऱ्या शहरात आहेत, तर त्यांनी तुम्हाला कसा संपर्क साधायला हवा?
आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो सगळीकडे.
बरं. हं.
सो मला ऑनलाईन अपॉइंटमेंट तुम्ही घेऊन आपण वेळ फिक्स करून ऑनलाईन कन्सल्टिंग देतो आणि औषधं सगळीकडे आपण कुरिअरनी पाठवू शकतो.
बरं. अच्छा, ओके. बरं, आणि जर अ, तुमच्या क्लिनिकला भेट द्यायची, सो तुमचे दोन क्लिनिक्स आहेत पुण्यात. एक आहे सिंहगड रोडला आणि एक आहे शिवाजीनगरमध्ये, प्र अ, Bhandarkar Road मध्ये, राईट?
राईट.
सो दोन्ही क्लिनिकचे तुमचे टायमिंग्स काय आहेत, जेणेकरून प्रेक्षक जे हा व्हिडिओ पाहतायत त्यांना तुम्हाला पर्सनली भेटायची इच्छा असेल?
येस. सो सिंहगड रोडच्या क्लिनिकला मी मंडे टू सॅटर्डे सकाळी साडेदहा ते दीड ह्या वेळामध्ये तिथे असते आणि सिंहगड Bhandarkar रोडच्या क्लिनिकला मी साडेचार ते साडेसात ह्या वेळामध्ये अवेलेबल असते.
ओके. बर.
पंचकर्म ट्रीटमेंट्स आपल्याकडे दोन्ही क्लिनिकला दिवसभर चालू असतात.
अरे वा, नाईस. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. Thank you so much doctor Manjiri यांचं, डॉक्टर मंजिरी जोशी यांचं आयुर कॉन्सेप्ट या पंचकर्म आणि आयुर्वेद सेंटरला तुम्ही भेट देऊ शकताय. शिवाय त्यांना संपर्क साधायचा असेल तर स्क्रीनवर मी एक नंबर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते, लगेच त्यांना संपर्क सुद्धा साधू शकता. आणि इथे जर अ, तुम्हाला यायचं आहे तर सध्या मी आहे शिवाजीनगर त्यांच्या या ब्रांचमध्ये. सो या ब्रांचमध्ये यायचं असेल तर एक्झॅक्ट Address सांगते. आत्ता मी आहे शिवाजीनगर Pune येथे. इथे यायचं कसं तर गुगल मॅपवर तुम्ही Alhad Bunglow असं टाकलं तरीही तुम्हाला इझिली Address सापडू शकताय. डिटेल्ड Address द्यायचं झालं तर Alhad Bunglow, Bhandarkar Road, P Y C ग्राउंडच्या जवळ, शिवाजीनगर, Pune इथे येऊन तुम्ही यांना भेट देऊ शकता. आजची अ, माहिती आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच अजून कमेंटमध्ये तुम्हाला काही अजून सुचवायचं असेल, काही विचारायचं असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आम्ही त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. पाहत रहा lokmat sakhi.